गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर कसे आहात? I hope की सगळे मस्त असतात. तर अ, कालच्या ब्लॉगला भरपूर सारा तुमचा प्रतिसाद मी पाहिलेला आहे आणि अ, एवढ्या भयंकर भयंकर तुम्ही ज्या कमेंट टाकलेल्या आहेत त्याचवरती आजचा व्हिडिओ असणार आहे. तर अ, बऱ्याच जणांनी मला विचारलं की लग्न हा विषय आपण इकडचा तिकडचा काही विषय मांडण्याची डायरेक्टली मी तोच विषय बोलते, कारण की मला पण सततचे प्रॉब्लेम्स नको आहेत, सततचे ते तेच तेच मेसेजेस नको आहेत आणि त्याच त्याच गोष्टी नको आहेत. सो आजच्या व्हिडिओमध्ये मी डायरेक्टली तो विषय मांडूनच बोलणार आहे. तर अ, लग्नाला का आली नव्हती किंवा गेली नव्हती असे अनेक प्रश्न बऱ्याच जणांनी केलेले आहेत, किंवा तू आता पुण्यामध्ये कुठे आहेस आणि तू का आली नव्हती, त्याचं रिझन काय, असे हजारो प्रश्न आहेत बऱ्याच जणांच्या मनामध्ये. अ, तर याचं खूप मोठं रिझन असं आहे की अ, लग्नाला मी गेले असते. अ, मला जिंतीच्या ताईने म्हणजे स्वीटीच्या मम्मीने सुद्धा मला इन्व्हिटेशन दिलं होतं ज्यावेळेसला मी शूटिंगला गेले होते त्यावेळेसला, की अ, लग्नाला ये किंवा लग्नाला अ, आद अगोदर दोन तीन दिवस आधी ये, असं मला त्या बोलल्या होत्या. पण अ, शूटिंगवरनं ज्यावेळेसला मी घरी आले तर त्यांचं काही मला म्हणजे कॉ कॉन्टॅक्ट झालं नाही आणि त्यांनी मला पर्सनली नाही पण अ, एका ग्रुपमध्ये सगळ्या कलाकारांना ॲड केलं होतं आणि त्या ग्रुपवरती पोस्ट टाकली होती की अ, लग्नाला या म्हणून, अ, हेच निमंत्रण समजून. तर अ, ठीक आहे म्हणलं बाबा की आलंय नाही का आपल्याला आमंत्रण आलेलं आहे. आणि अ, बऱ्याच जणांना बाकीच्यांना पण माझं मत एक असं होतं की मी ज्यांच्या जवळ काम करते, जिथं काम करत होते, तर ॲटलिस्ट त्यांचा फोन किंवा मेसेज येणं खूप इम्पॉर्टंट असतं. कारण की आपण माझी आणि ताईंची ओळख वाघमारे प्रोडक्शनमुळं आहे आणि त्यांचे मला काही मेसेज आला नाही, कॉल आला नाही की संध्या अ, लग्नाला ये. अख्ख्या दुनियेला कॉल गेले असते पण मला काय आले नव्हते. आणि त्याच्यामुळं मी सेल्फ रिस्पेक्टसाठी स्वतःच्या मी लग्नाला गेले नाही. तर तुम्ही मला म्हणता की मुद्दाम गेली नाही संध्या आणि बरेचसे प्रश्न, कारण की प्रत्येक ठिकाणी मी चुकीची दिसते किंवा ठरते, पण मी एक्सप्लेन करत नाही त्या व्हिडिओंना किंवा त्या मेसेजेसला, कमेंट्सला, सगळ्या गोष्टींना. पण मला असं वाटतंय की मी चुकीची ठरण्याच्या ऐवजी मी आता एक्सप्लेनेशन द्यावं कायमचं. आणि लास्ट हा माझा व्हिडिओ असणार आहे. इथून पुढच्या व्हिडिओमध्ये मला कोणाचंही नाव मेन्शन करायचं नाही आहे आणि कोणाबद्दल काही चर्चाही करायची नाही आहे. पण अ, तुम्ही मला जे विचारलं लग्नाबद्दलचं, तर त्याचा विषय असा होता, त्यातली त्यात मला लग्नाच्या दिवशी कॉल आला होता मला सागरचा की संध्या अ, कुठं आहेस, लग्नाला आली नाहीस का? तर अ, मला असं म्हणायचं आहे की ठीक आहे, प्रत्येकाच्या मागं गडबड असते, पण मी जवळजवळ माझी ओळख अस आहे ती सहा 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 वर्षांची आहे.
तर लग्नाच्या दिवशी आठवतंय का की संध्या आली आहे का नाही? तर हे कितपत तुम्हाला योग्य वाटलं ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. आणि माझं खरंच जाणं, मी जायलाच हवं होतं का किंवा न जाऊन मी योग्य केले हे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. आणि प्लीज यार मला सततचे म्हणजे प्रोडक्शनवरून त्या तरी त्या प्रोडक्शनवरून मला आता कुणीही प्रश्न करू नका. आणि मला एक्सप्लेन पण स्वतःला आता करायचं नाही आहे. मी लास्ट हा व्हिडिओ बनवतीये माझा. आणि परत कोणी मला म्हणायला नको की आमचं नाव घेऊन बनवलंस किंवा आमच्या विरोधात बनवलं, आमच्याबद्दल काही काय बोलले, असं व्हायला नको म्हणून मी हा व्हिडिओ करतीये लास्ट. त्याच्यामुळे जे पण कोणी बघत असतील तर त्यांनी समजून घ्या. आणि राहिला विषय पब्लिकचा, तर पब्लिक सगळीकडे चांगलं वागून उपयोगाचं नसतं, सगळीकडे चांगलं राहून पण उपयोगाचं नसतं. मी बऱ्याच वेळा व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की आपले लांबचे लोक लांबचे लोक आपल्या कामी येतात, पण जवळचे लोक कधीच कामाला येत नाही. त्याच्यामुळे लांबच्या लोकांना जास्त जवळ ठेवा, त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये राहा, पण जवळच्या लोकांकडनं अपेक्षा मात्र ठेवू नयेत. आणि त्यानंतर ना मी म्हणजे ज्यावेळेसला लग्न वगैरे झालं त्यानंतर ना मी पुण्यामध्ये शिफ्ट झाले, कारण की मला वाटलं होतं काहीतरी कॉन्टॅक्ट होईल, पण मी अपेक्षा म्हणजे अशी वरवरची ठेवली होती. आणि त्यानंतर पुण्यामध्ये आले, बऱ्याच जणांचा प्रश्न मला असा सुद्धा आहे की पुण्यात येऊन तू काय करते किंवा कुठं राहतीये. बऱ्याचशा माझं सध्या मी काय माझी इथं म्हणजे फॅमिली वगैरे नाही आहे, कारण की फॅमिलीबद्दल पण तुम्ही मला कमेंट टाकली होती. तर माझी फॅमिली ही गावाकडेच आहे. मम्मी असेल, हर्षू असेल, संग्राम असेल, आजी वगैरे सगळे तिकडेच आहे. मी एकटीच पुण्यामध्ये आली आहे. सध्या मी माझ्या एका मम्मीच्या फॅमिलीकडे राहते आहे. आणि इथं आल्याच्या नंतर ना माझं कामाचं नियोजन काय काय चाललंय, तर ह्या गमती जमती तर मी तुम्हाला डेली व्लॉगमध्ये मी दाखवतच राहणार आहे इथून पुढं. आणि आपले चांगले चांगले व्लॉगिंग येतील, ट्रॅव्हलिंगचे व्लॉग येतील, त्याच्यामुळे एन्जॉय करत चला. आणि बाकीचा राहिला विषय शूटिंगचा, तर खूप मोठा काहीतरी डिसिजन मी घेतलेला आहे शूटिंगच्या बाबतीत, आणि तो लवकरच मी ब्लॉग थ्रू एका व्हिडिओ थ्रू तुम्हाला सांगेल की नेमकं काय ठरलं आहे माझं, काय झालं आहे काय नाही, सगळ्या काही गोष्टी एक्सप्लेन करेल मी त्या व्हिडिओमध्ये. पण मला असं वाटतं की थोडासा ब्रेक हवा लाईफला, किंवा काहीतरी निर्णय घ्यायला, कुठंतरी वळण भेटायला, आणि त्या त्या गोष्टीची आता वेळ आलेली आहे. मला असं वाटतं की खूप लेट मला कळाले ह्या गोष्टी. लोकांसाठी स्वतःचा वेळ खर्च करणं खूप चुकी, खूप मूर्खपणा आहे, हा गाढवपणा आहे. आणि मी तेच केलं. मी तो गाढवपणा, जो मूर्खपणा आहे मी तोच केलेला आहे. आणि मला आता त्या गोष्टीचा पश्चाताप म्हणलं तरी होतो, कारण की यार आपलं वेस्ट गेलं आहे वेळ, वेळ सगळं काही वेस्ट गेलं आहे तिथं. त्याच्यामुळे कुठंतरी तो वेळ फॅमिलीसोबत घालवला असता तर बेटर होतं.
मला वेळ देता आला असता पप्पांना, पप्पा तर राहिले नाहीत. सगळ्या काही गोष्टी म्हणजे जी इमोशनली माणूस जे डिप डिप्रेशनमध्ये जातं ना ते खूप अवघड आहे आणि हे खूप जवळच्या लोकांमुळेच होतं, कारण की आपल्याला थोड्याफार अपेक्षा असतात आणि त्या पूर्ण होत नाही. त्याच्यामुळं सततचं मला टोमणं देणं पब्लिकने किंवा मला तेच तेच बोलून टॉर्चर करणं हे नका करू, कारण की मला बिलकुल पण अपेक्षा नाही की तुम्ही अशा काय आता कमेंट्स करताल म्हणून. तुमचे प्रश्न योग्य आहेत माझ्या बाबतीतले, पण मला असं वाटतं की तुम्ही नाहीत करावे. मला माझ्या पर्सनल लाईफवरती पण तुम्ही छान छान कमेंट्स करू शकता, माझ्या माझ्या फॅमिलीच्या बाबतीत पण तुम्ही मला प्रश्न विचारू शकता किंवा माझ्या लाईफवरती. पण ॲक्टिंग क्षेत्रामध्ये जेवढं काही नाव कमवलं आता त्या नावाला सोडूनच बोलावं मला असं वाटतं, कारण की मला ते ते कॉन्टॅक्ट नाहीच ठेवायचं आता, म्हणजे नको आहे ते अटॅचमेंट, नको आहे ते लाईफचं जे नाव होतं ते नाव पण नको आहे. ठीक आहे, मी अशी ठीक आहे, मला नाव एक पब्लिसिटी भेटली सुंदरी नावाची, sandhya shishupal नावाने सुद्धा तुम्ही भरपूर लोक ओळखता. सो तुम्ही माझ्याशी असं कॉन्टॅक्ट करू शकता. नवीन नवीन प्रोजेक्टची सुद्धा माझी तयारी चालू आहे आणि खूप काही मोठे निर्णय घेतलेले आहेत, पण या व्हिडिओमध्ये मी ते सांगणार नाही. त्यामुळे तुम्ही माझे व्हिडिओ कंटिन्यू पहा. आणि आजच्या व्हिडिओची I know की तुम्ही सगळेजण खूप जास्त आतुरतेने वाट पाहत होता, कारण की तुमच्या कमेंट्सवरूनच कळतंय की तुम्हाला नेमकं काय ऐकायचं होतं काय नाही. ते आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमचा गैरसमज दूर केलेला आहे. मला असं वाटते की ह्या व्हिडिओला कोणीही चुकीचं समजून घेणार नाही, इवन कोणीही असो, की म्हणजे याचा अर्थ चुकीचा घेऊ नये. मी जे काय सांगायचं मला मी चांगल्या पद्धतीने आणि व्यवस्थित पद्धतीने एक्सप्लेन केलेलं आहे, त्यामुळे चुकीचा अर्थ काढू नका, मला चुकीची ठरवू नका पहिली गोष्ट. कारण की जरी चुकीची ठरवली तरी आता मी काय स्वतःला एक्सप्लेन करणार नाहीच आहे, कारण की उपयोग नाही आहे त्या गोष्टीला. आपण ठीक आहे तर ठीक आहे, का एक्सप्लेन करायचं ना स्वतःला, काय सिद्ध का करायचं आणि कशासाठी करायचं आणि कोणासाठी करायचं. त्याच्यामुळं बास माझ्या मनाला माहिती आहे मी योग्य आहे, ठीक आहे तर ठीक आहे. आणि मी जाहिरातीसाठी पण तुम्हाला बहुतेक नंबर दिला होता, तर बऱ्याच जणांचे असे मला मेसेजेस आलेत की कॉल का लागत नाही आहे ताई, कॉल का रिसीव्ह करत नाही आहे. तर त्याचा विषय असा की तो नंबर फक्त व्हॉट्सअपसाठी आहे, तुम्ही व्हॉट्सअपवरती माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकता आणि कामाबद्दल तुम्हाला माझ्याशी काही डिस्कशन करायचं असेल तर तुम्ही करू शकता. मी कॉलिंगसाठी नाही दिलेला आणि तसंही माझं थोडंसं आता खूप बिझी शेड्यूल झालेलं आहे. सो तुम्ही मला मेसेज टाकून ठेवा तुमचं काय काम आहे काय नाही. अशी चर्चा कायमस्वरूपी असण्यासाठी लवकरच आपण लाईव्ह येणार आहे.
तसंच अजून पण आपल्या व्हिडिओला लाईक केलं नसेल, शेअर केलं नसेल आणि दुसरी गोष्ट म्हणजे कमेंट केली नसेल तर लवकरात लवकर ह्या तिन्ही गोष्टी करा, कारण की खूप चटपटीत मसालेदार व्हिडिओ इथून पुढे येत राहणार आहेत आपले. आणि आपलं फेसबुकचं पेजसुद्धा आहे sandhya shishupal नावाने, त्याच्यावरती सुद्धा माझ्या फॅमिली रिलेटेड मी एवढे सारे छान छान पोस्ट टाकत आहे, तिथेही तुमचं एक मत नक्की द्या मला येऊन. आणि आपले तिथे फोटोज वगैरे माझ्या फॅमिलीचे कसे आहेत काय आहेत अपडेट तिथे येते, सो तिथं पण कॉन्टॅक्टमध्ये राहा. आणि आपले इंस्टाग्राम तर काय चालूच आहे, सध्या रील्स काय बनवलेले नाही आहेत, पण लवकरच मी पुण्यामध्ये छानशा रील्स आपल्या शूट होणार आहेत आणि त्या पोस्टिंग करणार आहेत, त्याच्यामुळे इंस्टाग्रामच्या अकाउंटलाही पाहायला विसरू नका. Thank you so much. सगळेजण काळजी घ्या, वातावरण खूप जास्त खराब आहे, तुम्ही पण काळजी घ्या आणि मस्त राहा, मजेत राहा. आणि आपला व्हिडिओ एन्जॉय केला की नाही हे पण कमेंटमध्ये नक्की सांगा. बाय.